आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
माढा लोकसभा निवडणुकीत पुन्हा शरद पवार यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. माढा लोकसभा निवडणुकीत विजयसिंह मोहिते पाटील आणि शरद पवार यांच्या नावाची चर्चा सुरू होती, परंतु शरद पवारांच्या उमेदवारीला जनतेचा प्रचंड विरोध होता. त्यामुळे शरद पवारांनी निवडणूक न लढण्याचा विचार केला होता. त्यामुळे त्यांच्या कुटुंबांमध्ये काही मतभेद निर्माण झाल्याचं दिसत आहे. त्यांच्या निर्णयामुळे रोहित पवार यांनी शरद पवारांनी पुनर्विचार करावा असं म्हटलं होतं. त्यावर त्यांनी पुनर्विचार करून पुन्हा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असावा असं वाटतं. आतापर्यंत माढा लोकसभा मतदारसंघातून संजय शिंदे, दीपक साळुंके यांची नावं पुढे येतात, तर विजयसिंह मोहिते पाटील यांची उमेदवारी डावलल्याचं दिसत आहे. आणि इकडे रणजितसिंह मोहिते पाटील भाजपमध्ये जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.